नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ज्यावेळेला आपल्याला कंटाळा येतो स्वयंपाकाचा, तर या पद्धतीने आपण एक मस्तपैकी अशी रेसिपी पाहणार आहोत. इथे घेतलेलं आहे मी गाजर घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे, काकडी आणि आपला भात घेतलेला आहे. मुलं खाणारे असतात त्यामुळं आपण ताजा भात वापरायचा. ते इथे घेतलेले आहे जिऱ्याची भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, धने पावडर, मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर. जर मुलं नसतील खाणारे तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडीशी लसूण वाटून वापरले तर खूप छान लागतात. मुलं खाणारे असतील त्यामुळं मी मिरची वापरत नाही, मुलं खातात त्यामुळं. तर इथे आता हे मिक्स करून घ्यायचं पहिलं आपल्याला. हे आता मिक्स करून घेतलेले आहे आपण. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. पहा, इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतले आहे, दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण घट्टसर असा गोळा भिजवून घेतलेला आहे. आता आपण आहे ना इथं ओलं कापड घ्यायचं आहे एक, त्याच्यावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. हा मिश्रणातला एक छोटासा गोळा घ्यायचा आपल्याला. या पद्धतीने मस्त आपल्या इथे थापून घ्यायचे. या पद्धतीने आपण थापून घेतलेले. आता याच्यावरती आपल्याला तीळ घ्यायचे आणि मध्ये असं बोटाच्या साहाय्याने छोटासा होल करून घ्यायचा. इथे आपण तवा गरम करून घेतलेला आहे, तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता जो आपण इथे एका ओल्या कापडवरती थापून घेतलेलं आहे ते मस्त असं सोडायचं. दोन्ही साईडने छान असं शेकून घ्यायचं. थोडंसं आपल्याला इथे तेल सोडून घ्यायचं आहे मध्ये या पद्धतीने. आता याला वरतून चांगलं असं मोकळा सुटलेलं आहे. आता हे आता हलक्या हाताने आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. अजून तीही साईड छान अशी खरपूस शेकून घ्यायची आपल्याला. ते शेकले का आपण पलटी करून पाहायचं. हे पहा मस्त असं तयार झालेलं आहे. ते आपण काढून घ्यायचं. खायला पण खूप छान लागतं, टेस्टी लागतं. आणखी एक, जर तुमच्याकडं शिल्लक राहिलेली डाळ असेल तर तीही तुम्ही त्याच्यामध्ये किंवा संध्याकाळच्या पण नाश्त्यासाठी किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आलाय तर बनवतोय, तर आपल्याकडे सकाळची डाळ शिल्लक राहिली असेल तर तीही डाळ आपण त्याच्यामध्ये यूज करू शकतो, जेणेकरून वेस्ट असं काहीच जाणार नाही आपल्याकडं. आता हे त्यात तेल गरम आपण तव्यावरती टाकून घेतलंय. तर याच पद्धतीने आपण थापून घेतलेलं आहे. तर ते सोडून घ्यायचं. खायलाही खूप छान लागतात आणि झटपट होतात.
नक्की करून पहा या पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, इतका मस्त असं खमंग नाश्ता आपण सगळ्यांनी एका टायमाला नक्की करून खाऊ शकतो. खूप टेस्टी लागतो. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.